आणि बातमीपत्राच्या सुरुवातीला सोलापुरातून एक महत्त्वाची बातमी आहे. सोलापूरमध्ये महापालिका निवडणूक लढवण्यासाठी किती खर्च करणार अशी विचारणा केली जात असल्याचा आरोप भाजपचे आमदार Subhash Deshmukh यांनी केला आहे. भाजपमध्ये पूर्वी उमेदवारी देताना पैसे किती आहेत असा प्रश्न कधीच विचारला जात नव्हता, मात्र आता खर्चाबाबत विचारणा होतीये असं देशमुख यांनी म्हटलंय. तर भाजपची अधिकृत परंपरा कधीही पैसा आधारित उमेदवारीची नव्हती. आर्थिक क्षमता निकष ठरू लागली तर निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय होण्याची भीती असल्याचं देखील Subhash Deshmukh यांनी म्हटलेलं आहे. एकूणच उमेदवार निश्चितीच्या प्रक्रियेवर Subhash Deshmukh यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
सहकार्य करणारच आहे. त्याचं उमेदवारी हा एक पार्ट आहे त्यातला. सर्वांना उमेदवारी मिळतच नसती, पण उमेदवारी नाही मिळाली तर त्याच्याकडे 1, 2, 3, 4 पर्याय विचारणार आहे मी आणि ते पर्याय काढण्यासाठी त्याला सहकार्य. आणि उमेदवार नाकारण्याचं एक मला अलीकडच्या काळामध्ये ऐकायला मिळालं की तुमच्याकडे किती पैसे आहेत निवडणूक लढवायला. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षामध्ये हे कधीच विचारलं जात नव्हतं, तुमच्याकडे पैसे किती आहेत विचारलं जात नव्हतं. मग त्याला पैशामुळे अडचण, मला असं वाटतं की मी त्याला असा घडवण की त्याची गरज पार्टीला सुद्धा वाटली पाहिजे, असा घडवण्यासाठी सुद्धा मी प्रयत्न करणार.